प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीनं महिलांसाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली रांगोळी स्पर्धा पार पडली. तर या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. रांगोळी स्पर्धेतील विजेत्या प्रथम क्रमांक समृद्धी राजेंद्र राऊत, द्वितीय सोनल पंकज लड्डा, तृतीय हर्षदा दादासाहेब पाठक, तर उत्तेजनार्थमध्ये अनुष्का दिनेश कापरे, राहुल बोरा यांना प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसं दिली गेली. यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक, कौशल्यात्मक आणि बौद्धिक स्पर्धा पार पडल्या. बौद्धिक स्पर्धा मेघना मुनोत यांनी घेतल्या. यामध्ये रेश्मा पोकळे, नाजिया खान, संगीता देशमुख, तारा लड्डा, निर्मला भळगट यांनी बक्षिसं मिळवली. प्रास्ताविक अलकाताई मुंदडा यांनी केलं, तर पाहुण्यांचं स्वागत विद्या बडवे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शोभा झंवर यांनी करून सर्वांचे आभार जीवनलता पोखरणा यांनी मानले.
आज आपल्या इथे रांगोळी स्पर्धाचं बक्षीस वितरण झालेलं आहे. आपले नगरसेवक प्रकाशजी भागानगरे यांच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात आली आणि आपण महिलांना खूप मोठा प्रतिसाद मिळाला आणि छान बक्षिसं दिलेली आहेत त्यांच्या वतीने.
आपल्या आजच्या कार्यक्रमात भागानगरे जे आपले नगरसेवक आहेत त्यांनी बक्षीस समारंभाचं वितरण केलंय.
नगरसेवक.
रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली होती, त्याचं बक्षीस वितरण आज आपल्या इथे झालेलं आहे. प्रथम पारितोषिक 3100, दुसऱ्या पारितोषिक 2100 आणि तिसरा 1100 आणि उत्तेजनार्थ 500 500 अशा प्रमाणे बक्षीस वितरण झालेलं आहे.
समाजामध्ये परंपरा आणि संस्कृतीचा वारसा महिलांमुळे टिकलाय. कुटुंब सांभाळून समाजाला संस्कार देण्याचं काम महिला करतायत. महिला सक्षम झाल्यास खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती होईल, असं प्रतिपादन माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी केलंय.
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. परंतु मध्यंतरीच्या काळात लागलेल्या लोकसभेच्या निवडणुका, त्याच्यामुळं सदर स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तसाच राहिला होता. तो बक्षीस समारंभ आज आनंद मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस आघाडीच्या अध्यक्षा सौ रेश्माताई आठरे, त्याचबरोबर प्रयास ग्रुपच्या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा पार पडली अशा प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा अलका भाभी मुंदडा, त्यांच्या सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही अत्यंत चांगली स्पर्धा या ठिकाणी पार पडली आणि या स्पर्धेत अत्यंत चांगल्या पद्धतीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अशा खूप चांगल्या रांगोळ्या सर्वच स्पर्धकांनी काढलेल्या आहेत आणि आज त्याचा बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी सर्वच जे स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्वांचंच मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, उपाध्यक्षा उषा सोनी, प्रयास ग्रुपच्या उपाध्यक्षा वंदना गारुडकर, मंगल चोपडा, विद्या बडवे, अध्यक्षा अलकाताई मुंदडा, मेघना मुणोत, रजनी भंडारी, ज्योत्स्ना कुलकर्णी, उषा सोनटक्के, ज्योती गांधी, कुसुम सिंग, छाया राजपूत, शुभदा देवकर, साधना भळगट, हिरा शहापुरे यांसह महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.